सहारा मायनॉरिटी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकची पदाधिकारी, मेंबर्स, आजीव सभासद यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मीटिंगमध्ये सन 2025 मध्ये 10वी आणि 12वी आणि पदव्युत्तर झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात येणार आहे. संस्थेचे वार्षिक संमेलन दिनांक 15 फेब्रुवारी 2026ला होणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी 10वी, 12वी आणि पदव्युत्तर पदवी मिळवली अशांनी तारीख 5 फेब्रुवारी 2026पर्यंत संबंधित पदाधिकारी, मेंबर्स, आजीव सभासद यांच्याकडे द्यावे, असे आवाहन सहारा मायनॉरिटीज चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकचे पदाधिकारी, मेंबर्स, आजीव सभासद यांनी केले आहे. सदर मीटिंगमध्ये अध्यक्ष जाकीर मणियार, उपाध्यक्ष अहमद शेख, चिटणीस हारूनभाई मणियार, खजिनदार कासम मणियार, सल्लागार अहमद रशीद हमीद मणियार, आजीव सभासद हाजी अजीज मणियार, गुलाब मणियार, नदीम निजामभाई, अकबर मणियार, खलील मणियार, समीर मणियार, हनीफ मणियार, अकील इस्माईल, शकील वजीर मणियार आदी उपस्थित होते. शेवटी कासम मणियार यांनी सर्वांचे आभार मानले.